टॉपिक आहे गणपती विघ्नहर्ता कसे आहेत. तुम्ही म्हणता ठीक आहे, विघ्न तर त्यांनी आपल्याला भौतिक आध्यात्मिक जीवनाचं भक्तांसाठी रामायण आपलं महाभारत दिलं, पण जे भक्त आहेत त्या भगवत भक्तीमध्ये भक्त करणारे देवतांच्या जीवनात संकट आले किंवा भौतिकवादीच्या जीवनात संकट समस्या आले तर जो कोणी त्यांना शरण जातो त्याच्या जीवनातली काय करतात ते संकट समस्या दूर करतात. म्हणून कर्नाटकमध्ये एक तीर्थस्थळ आहे, त्याला म्हणतात गोकर्णेश्वर किंवा महाबळेश्वराची कथा येते. वादिराज तीर्थ येतं, जे मध्वाचार्य संप्रदायामध्ये मोठे प्रमुख सेकंड मध्वाचार्य म्हटलं जाते त्यांचं नाव. तर ह्या मध्वाचार्य पादाने त्यांना एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथांमध्ये एक सुंदर श्लोकामध्ये म्हणतात की गणपती वाद तीर्थ दृष्टानाम विघ्नकर्ता सुचरिता सृजनाम स्तोतम विघ्नहर्ता तस्माद विघ्न अधपी मता इति. तर ह्या श्लोकामध्ये ते म्हणतात, वादितीराज म्हणतात की विनायक ना दुष्टानाम विघ्नहर्ता, जे दृष्टी लोक आहेत पापी दुराचारी त्यांचा काय करतात ते नाश करतात. आणि जे सुचेरात सृजनाम आपलं सॉरी काय इथं तस सुचरित सुजनानाम विघ्नहर्ता, जे प्रामाणिक भक्त आहेत भक्ती करतात त्यांच्या जीवनातले मी काय करतो संकट समस्या दूर करतो. आणि मग वादितीराज म्हणतात की जेव्हा कधी आम्ही गणपतीची पूजा करताना ही भावना ठेवतो की त्यांच्या हृदयामध्ये भगवान श्री हरीचा अंश आहे आणि स्वतः नरसिंहदेव त्यांचा निवास आहे, म्हणून आम्ही गणपतीची पूजा करताना त्यांच्या हृदयामध्ये नरसिंहदेवाची पूजा करतो. आणि या भावनेनं पूजा केल्यानंतर ते Ganpati Bappa काय करतात, नरसिंहदेवाच्या कृपेने भक्तांच्या जीवनातले संकट दूर करतात. तर प्रसंग असा येतो की एकदा रावण महादेवाकडे गेला आणि महादेवाकडे खूप भयंकर कठोर तपस्या केली आणि तपस्या केल्यानंतर महादेव म्हटले काय वरदान पाहिजे? ते म्हणले वरदान एकच आहे की तुम्ही काय करा कैलास लोक सोडा आणि माझ्यासोबत कैला लंकेला चला. ते म्हणले मी कैलास सोडून जाऊ शकत नाही. मग कसं काय येऊ शकतात, तुम्ही तर वरदान देण्याची प्रार्थना केली होती. ते म्हणले मी माझी पिंड देतो. आणि पिंड दिल्यानंतर म्हणले नको मला पिंड नको. तर काय करतात, रावण गर्विष्ठ अभिमानी होता, तो म्हणला मी काय करतो, तुम्ही येत नसेल तर मी काय करतो हिमालय लोक उचलतो. जसा हात आणि पाय घालतो त्या हिमालयाच्या खाली, तर भोलेनाथ काय करतात आपल्या पायाने नाही का त्या पर्वताला दाबतात. जसं दाबलं दाबलं तर रावणाची ताकद काय झाली, क्षीण झाली. क्षीण झाल्यानंतर त्याची जेवढी मस्ती होती ती शांत झाल्यानंतर तो डायरेक्ट भोलेनाथा प्रसन्न झाला. म्हणले आता तुम्ही जे सांगाल ते मी करेन. ते म्हणले एक काम कर, ही जी शिवलिंग मी तुला देतो आणि हे शिवलिंग घेऊन तू जा. जात असताना ते म्हणले की ज्या ठिकाणी हे शिवलिंग ठेवशील त्या ठिकाणी मी निवास करेन, तिथून पुढे जाणार नाही. कारण की महादेवाला काही लंकेमध्ये जायचं नव्हतं, कारण लंका ही कशी आहे, विकृतीचं स्थान आहे आणि विकृतीच्या ठिकाणी चांगले लोक जात नाहीत. ज्या ठिकाणी भोग आहे, पाप दुराचार आहे, याभिचार आहे, अशा ठिकाणी ब देवदेवता भगवंत कोणी जात नाही. आणि मग काय करायचं, सगळ्या देवदेवतांना प एकदम भीती वाटली, जर महादेव गेले तिथं तर अवघड होऊन जायचं आमचं, आणि हे थांबवलं पाहिजे कुठंतरी. आणि मग सगळे देवदेवता काय करतात, गणपती बाप्पाकडे जातात आणि गेल्या म्हणतात की आता आमच्यावर मोठं संकट आलंय, विघ्न आलंय, तुम्ही सहा दूर करा. आणि गेल्यानंतर त्यावेळेस गणपती काय करतात, एक ब्राह्मणाचं पुत्राचं रूप घेतात. आणि रूप घेतल्यानंतर म्हणले, महाशय कुठं चालले? म्हणले चालू. ते म्हणले एक काम कर, ठीक आहे. मग तिथं ते ब्राह्मण पुत्र रावणाशी चर्चा करीत असताना रावणाला वाटलं की संध्याचा टाईम आहे दुपारचा, आपण संध्या केली पाहिजे. आणि मग संध्या करण्यासाठी त्या नदीमध्ये स्नान करायचं, तर मग हे लिंग कोणाकडे यायचं? म्हणले ब्राह्मण पुत्र, तू दिसायला सुंदर आहे, पवित्र आहेस, तर मी येऊस तर स्नान करून येऊस तर तू काय कर, हे लिंग तुझ्याकडे ठेव, याला जमिनीवर नको ठेवू, हे जर जमिनीवर ठेवलं तर जमिनीच्या बाहेर निघणार नाही. आणि मग त्याने आपलं ते लिंग, शिवलिंग होतं, गणपतीच्या हातात दिलं. हां, आणि दिल्यानंतर रावण स्नानाला गेला. मग ते अतिशय स्नान संध्या करून प्रार्थना करून आला. आलं तर काय त्यावेळेस पाहिलं, अरे जमिनीमध्ये यानं काय केलं, लिंग ठेवलं, आणि जो ब्राह्मण होता तो काय झाला. करायचं तर काय करायचं? त्यावेळेस रावणाने पूर्ण ताकद लावली. ताकद लावल्यानंतर ते लिंग काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्या लिंगाचं कसं झालं, गाईच्या कानासारखं ते लिंग झालं, म्हणून त्याचं नाव पडलं गोकर्णेश्वर. आणि जास्त ताकद लावत होता महाबळेश्वर, म्हणून त्या दिवशी त्या महादेवाचं नाव झालं महाबळेश्वर स्थान झालेलं आहे. म्हणून हे ह्या ठिकाणी याचा जो कथेचं वर्णन येत आहे ते स्कंद पुराणाच्या ब्रह्मोत्तर खंडामध्ये अध्याय दुसरा दोनशे दोन अध्यायामध्ये याची कथा येते. म्हणून हे भक्तांच्या जीवनातलं, देवदेवताच्या जीवनातलं संकट, कोणाच्या जीवनातलं संकट दूर केलं? आपल्या वडिलाच्या जीवनातलं संकट दूर केलं महादेवाचं. आणि दुसरं देवदेवतांना भीती होती, त्यांचं पण संकट त्याने दूर केलं, म्हणून त्यांचं नाव इथे काय पडलं, विघ्नहर्ता पडलेलं आहे. ही पदवी तिथे देण्यात आलेली आहे. आणि ह्या वेळेस विघ्नहर्ताच्या वेळेस तुम्ही जर ही प्रार्थना म्हटली, कोणती, पुन्हा एकदा म्हणा, वक्रतुंड महाकाय समप्रभा निर्विघ्न ते रे सर्व कार्ये सर्वदा, हा श्लोक तिथं म्हणायचा आणि विघ्न तेव्हा दूर होतात. तर याचा कथा याच्यामध्ये येते. तर हे आपल्याला प्रत्येकाला समजलं पाहिजे. हे गणपती बाप्पाचं पुढचं योगदान आहे. त्याच्यानंतर आता ब्रह्मवैवर्त पुराणमध्ये आणखीन एक कथा येते राधाराणीची. राधाराणीने गणपतीची पूजा केली. हरे कृष्णा हरे कृष्ण राम राम. तर ब्रह्मवत पुराणमध्ये एकदा नारदमुनी नारायणाकडे जातात आणि म्हणतात की राधाराणींनी गणपतीची पूजा का केली बुवा? तिथे जगत जननी आहे, ईश्वर पावनी जगत माता आहे, तिला गणेशाची पूजा करण्याची अशी काय गरज पडली, हे नारायण तुम्ही मला सांगा. त्यावेळेस नारायण म्हणतात की हे मुनी, इथे भारतवर्षामध्ये त्रिलोक्यामध्ये सगळ्यामध्ये सर्वश्रेष्ठ जे स्थान असेल याला म्हणतात स्वर्गाला भोगभूमी म्हणतात आणि पृथ्वीला नाही का त्यागभूमी किंवा कर्मभूमी म्हटले जाते. आणि सर्वश्रेष्ठ स्थान जे स्थान असेल पृथ्वी अतिशय मंगलमयी, आणि या पृथ्वी स्थलावर जो कोणी धार्मिक कार्य करतो त्याचं फळ हजारपटीने त्याला चांगलं भेटते. आणि त्यामध्ये पृथ्वीमध्ये भारतवर्ष हा स्थान सगळ्यात पवित्र म्हटलं जाते, भारतवर्ष. आणि भारतवर्षामध्ये जो कर्म करतो, पुण्य करतो, त्याला हजार पटीचं फळ भेटते. आणि त्या भारतवर्षामध्ये सिद्ध आश्रम नावाचे एक स्थान आहे, ह्या ठिकाणी जर कोणी ध्यान तपस्या करतो त्याला साक्षात भगवान नारायण किंवा त्याची भक्ती भेटते. आणि मग ह्या ठिकाणी ह्या सिद्ध आश्रममध्ये ब्रह्माजी, सनतकुमार, कपिलदेव, महेंद्र अशा महान व्यक्तींना तपस्या केल्यामुळे भूमी अतिशय पावन झालेली. आणि ह्या ठिकाणी येण्यासाठी सगळेजण विचार करीत असतात. तर ह्या सिद्धाश्रममध्ये एक Ganpati Bappa गणपती आहेत आणि ह्या गणेशाची वैशाख पौर्णिमेला जर कोणी पूजा करतो त्याच्या सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण होतात. आणि वैशाख पौर्णिमाला सगळे मानव, देवदेवता, असुरगण, गंधर्व, ऋषीमुनी गणेशाची विग्रहाची पूजा करतात आणि ती केल्यानंतर त्यामध्ये त्यांची मनोकामना पूर्ण प्राप्त होते. आणि हे जेव्हा ऐकलं तर हे ऐकल्यानंतर वृंदावनचे सगळे लोक सिद्ध आश्रममध्ये गेले आणि सिद्ध आश्रममध्ये गेल्यानंतर नंदबाबा गेले आणि ब्रजवासी गेले. गेल्यानंतर सगळ्याला वाटलं की सगळ्यांची इच्छा पूर्ण होतात, तर राधाराणीला पण वाटलं वैशाख पौर्णिमा आलेली आहे आणि माझ्या मनातली सगळ्यात मोठी इच्छा आहे ती मला प्राप्त पाहिजे, ती कोणती इच्छा आहे आणि ती कुठं भेटेल? तर मग सगळेजण गेले तर आपण पण जाऊया. आणि मग तिनं वर्षभर वाट पाहिली आणि वैशाख पौर्णिमाला सिद्ध आश्रमाच्या ठिकाणी जाऊन तिने गणपतीची पूजा केली. आणि गणपतीची पूजा केल्यानंतर तिने गणेशाची एवढी सुंदर आराधना केल्यानंतर गणपती बाप्पाला काय केलं, तिने सुंदर जास्वंदीचे जे शुभ्र आणि लाल कलरचे क फुलं अर्पण केली, पुष्प अर्पण केले, दीप अर्पण केलं, नैवेद्य अर्पण केलं. अर्पण केल्यानंतर गणेशजी प्रसन्न झाले, म्हणले हे माता जगज्जननी, तुम्ही सगळ्या सृष्टीची मालकीण आहे, तुमच्यापासून आम्ही सगळे निर्माण होतो, हे सगळे देवदेवता तुमच्या अधीन कार्य करतात आणि देव आधी सगळ्या देवतांचे निर्माण भगवान कृष्ण हे तुमचे स्वामी आहेत, तुम्ही माझी आराधना का करावी हे मला मोठा गहन प्रश्न पडलेला आहे. त्यावेळेस राधाराणी म्हणते की हे Ganpati Bappa, तुम्ही सुंदर प्रार्थना केली, माझी एकच इच्छा आहे. त्यावेळेस Ganpati Bappa म्हटले, माते तुम्ही मागा, जे ते मी वरदान मागाल मी तुम्हाला ते वरदान द्यायला तयार आहे. त्यावेळेस राधाराणी म्हणते, मला जर तुम्हाला एकच वरदान द्यायचं असेल तर मला भगवान कृष्णाची पुन्हा प्राप्ती व्हा. जे कृष्ण द्वारकेला आणि मथुरेला सोडून गेलेले आहेत ते कृष्ण मला भेटाव, माझी एवढीच इच्छा आहे. त्यावेळेस गणेशजीला धर्मसंकट पडलंय की भगवान कृष्णाला वृंदावन आणि द्वारकेहून आपलं सॉरी मथुरा आणि द्वारकेहून कसं भेटेल. तर त्यावेळेस म्हणले नाही, भगवंत भेटेन गोलोक वृंदावनमध्ये, तुम्हाला नित्य सेवक नित्य तुमच्यासोबत लीला करतील, असं वरदान देतील. आणि असं वरदान दिल्यानंतर गणपतीला रावल नाही, रावल नाही गेल्यानंतर तिने अतिशय सुंदर सुंदर प्रार्थना केल्या. आणि त्या प्रार्थना म्हणतात, हे माता, ईश्वराची माता असून तुम्ही आणि हरी हे पिता आहेत आमचे सगळ्या देव, तुम्ही सगळ्याचे जगन पालन करतात, तुम्ही सगळ्याची इच्छा पूर्ण करतात, पण तुम्ही जगासाठी आदर्श देण्यासाठी आमची आराधना करण्याचं तुम्ही उदाहरण देतात आणि देवदेवताचा तेवढे किती तुम्ही आदर सत्कार केला पाहिजे हे तुमच्या जीवनातून शिकवतात. आमची तेवढी पात्रता नाही, पण तुमच्या कृपेमुळे आम्हाला ते श्रेय भेटते. आणि गेल्यानंतर तिथे जे काही नैवेद्य होता त्यांनी काय केलं, पुन्हा मा Ganpati Bappa म्हणतात सगळे देवदेवता काय करतात, जीवात्मा असतात ना, सगळ्या देवदेवतांची पूजा केल्यानंतर त्यांना म्हणजे ते म्हणतात की तीस जन्म जर देवतेची देवीची पूजा केली, तीस जन्म जर देवीची पूजा केली तर देवी काय करते, गणपती बाप्पाकडे पाठवते. आणि गणपतीची तीन जन्मामध्ये पूजा केली तर गणपती काय करतात, एक जन्मामध्ये महादेवाकडे पाठवतात. आणि महादेवाकडे एक जन्मामध्ये जर तुम्ही महादेवाची पूजा केली तर महादेव काय करतात, तिथून त्यांना सिद्ध मंत्र देतात. आणि सिद्ध मंत्र कोणता आहे, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. कारण तो सिद्ध मंत्र देऊन त्या जीवात्म्याला भगवंताची वैकुंठाची प्राप्ती करतात. आणि हे शिकवन्स आहे. म्हणून बघा, भग कृष्ण भक्तीमध्ये सहज येत नाही. जो कृष्ण भक्ती प्राप्त करतो ऑलरेडी त्याने सगळ्या स्टेजेस पार केलेल्या असतात. गणपतीची पण केलेली असते, देवीची केलेली असते आणि देवदेवतांची केलेली असते. हे मी नाही सांगत, तुम्हाला अध्याय सांगतो. ब्रह्मवैवर्त पुराण श्रीखंड ज आपलं श्रीकृष्ण जन्मखंड अध्याय एकशे बावीस एकशे तेवीस मध्ये याचं वर्णन आलेलं आहे. आणि आणखीन रेफरन्स इथं दिलेले आहे बरेच. तर या श्लोकानुसार मी आणलेले. आणि मग त्यावेळेस म्हणतात की एवढं परम दुर्लभ, एवढं जन्मानंतर भगवान राधाकृष्ण भेटतात तुम्हाला. आणि माझी एकच इच्छा आहे माते, मी तुमच्याकडून वरदान मागणार आहे की जो कोणी माझी पूजा करीन, उपासना करीन, तर माझ्या उपासनानंतर पूजेनंतर तुमची प्राप्ती करावं, मला असं तुम्ही वरदान द्यावा. आणि मग राधाराणी म्हणते की तुझ्या इच्छा पूर्ण करीन. मग कसं होईल, ते म्हणतात की तू जे काही ग्रंथ देशील आणि तो जो ग्रंथाचा अध्ययन करेन आणि त्याला त्या ग्रंथाचा सार समजला, मर्म समजला, तर माझी प्राप्ती सहज प्राप्त होऊ शकेल.
असं वरदान दिल्यानंतर म्हणून इथे राधाराणीने गणपतीच्या पूजेचं वर्णन केलेलं आपल्या ग्रंथांमध्ये मेन्शन येते. आणि हे केल्यानंतर ते म्हणतात की जर कसं करायचं, भगवत कशी प्राप्त होईल, तर राधाराणीमध्ये तीन गोष्टी सांगते. एक, वैष्णवाच्या मार्गदर्शनानुसार केलं पाहिजे. दुसरं, भक्तिभावाने केलं पाहिजे. असं नाही की कोणी मनान मुडण्याचा नाही, तर भक्तिभावाने केलं. आणि तिसरं म्हणजे पवित्र नामाचा जप जर कोणी केलं तर पवित्र नामाच्या जपानुसार माझी प्राप्ती होऊ शकेल, मी असं वरदान देते. म्हणून कोणता जप करायचा? हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आणि मग ते म्हणतात की जर कोणी माझी आराधना केली त्याच्या पिढ्याने पिढ्या उद्धार होईल, ते पण वरदान देते. तर त्यावेळेस Ganpati Bappa म्हणले की आता ही जी सामग्री आणली करायचं काय करायचं माते? तर मातेला म्हणते, माता जेवढे काही ब्राह्मण आहेत नाही तर पूजेला बसलेले, तर तुम्ही सगळे सा सीधा सामग्री मला जे अर्पण करणार होते ना, तर ते हे सगळे ब्राह्मण आहेत ना निर्धन आहेत, त्यांना तुम्ही काय करा, वाटून टाका आणि यांचा प्रसाद तुम्ही सगळ्यांना वितरित करा. आणि मग सगळ्या देवीदेवतांना ऋषीने नाही का राधाराणीची प्रार्थना केली, गणपती बाप्पाची प्रार्थना केली आणि आपल्या लोकांमध्ये गेलं. याचं वर्णनसुद्धा या ग्रंथांमध्ये केलेलं आहे.